ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या भूमिका अत्यंत स्पष्ट आहेत, परंतु ते इतर राजकीय पक्ष जे आहेत, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, शरद पवारांची काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी अजून भूमिका घेतलेल्या नाही. या यात्रेमार्फत एक प्रेशर यांनीही भूमिका घेतल्या पाहिजे, जेणेकरून ही स्फोटक बनलेली परिस्थिती निवाळण्यात येईल आणि पुन्हा गावगाडा जो आहे तो पूर्वरहित होईल अशी अपेक्षा धरून आम्ही असताना ही ओबीसी बचाव यात्रा आयोजित केलेली आहे. आपण आता विचार,
तुम्ही ही घोषणा केल्यानंतर तिकडे भुजबळ काल पवारांना भेटले आणि ते असं म्हणतायत की एकत्रित बसून ही सगळी परिस्थिती चिघळवण्यापेक्षा एकत्रित बसून तातडीने निर्णय घेऊन दोन्ही समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीनं सरकारनं आणि आपण विरोधकांनी काम करावं असं त्यांची भूमिका आहे. पण तुम्ही राज्याचा दौरा करताय, पुन्हा इकडे उपोषण, इकडे आंदोलन, अशा सगळ्या
राजकीय पक्षांनी भूमिका एकदा घेतल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही जाते, आपल्याला मिळणार की न मिळणार अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत त्यांच्या संदर्भात ओबीसींचं असणारं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाहीत, हे सगळे जे आहेत हे श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आहेत. तेव्हा हा जो समज वाढत चाललेला आहे हा माझ्या अंदाजानं धोकादायक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील ते असं म्हणतात आहेत की आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही.
इंडिकेटर
त्याच्यामुळे राजकीय पक्ष जोपर्यंत भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठलीही सरकार भूमिका घेईल असं मला वाटत नाही.
जरांगे पाटील हे श्रीमंत मराठ्यांचे नेते वाटतात का गरीब मराठ्यांचे नेते वाटतात?
जरांगे पाटील यांचं आंदोलन जे सुरू आहे, मग ते श्रीमंत मराठ्याचं की कुठलं? तुम्ही कसं बघता त्या आंदोलनाला?
ते मी असं बघतोय की त्यांचं आंदोलन जे आहे ते गरीब मराठ्याचं आंदोलन आहे, परंतु सभेला येतात आहेत, जरांगे पाटील यांना पाठिंबा देतात आहेत, पण त्यांना प्रतिनिधी मिळत नाही हे त्यांनी असताना लक्षात घेतलं. त्याच्यामुळे असताना त्यांचं आंदोलन आता कुठल्या दिशेने जाईल, काय जाईल हे मला सांगता येणार नाही.
सर, हे आरक्षण बचाव सगळ्या सोयऱ्यांशी संबंधित पण
पण तुम्ही असं म्हणाले आता बोलताना की हे आरक्षण श्रीमंत मराठा, हे आंदोलन श्रीमंत मराठ्यांचं आहे, असं आताच काही वेळापूर्वी बोलताना म्हणाले.
नाही ते मी असं म्हणालोय की त्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे. त्याच्यामुळे असणारं जे आंदोलन आंदोलनं झाली पाहिजेत ती इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात झाली पाहिजे.
सर, हे जे आरक्षण
मग जरांगेंचा आंदोलनात दिशाभूल झालाय का? म्हणजे तुम्ही म्हणताय त्यांचं आंदोलन कुठे जाईल हे मला कळत नाहीये. हे आंदोलन मुळात गरीब मराठ्यांचं होतं, मग काय म्हणजे ठरवलंय का?
ते आता मी भरकटले मी भरकटलेलं असं म्हणणार नाही. कुठेतरी असणाऱ्या जरांगे पाटील यांना असणारा एक ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे की ते श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे एकतीस खासदार निवडून आले त्यांच्याबरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे, रयतेचा मराठा आहे, त्यांच्याबरोबर आहेत का, याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे.
त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी ते सांगितलेलं होतं की
तुम्ही वेगळं ताट ठेवायचं म्हणलात, मराठा समाजासाठी वेगळं ताट ठेवायचं म्हणलात तुम्ही, ओबीसीच्या हातात सत्ता जर आली मग जी वेगळे ताटा देण्याचा आतापर्यंत प्रयोग झालेला आहे तर ते टिकेलं नाही, म्हणून सातत्याने ओबीसीची मागणी.
हो हो नाही, त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं की मी माझं अगोदरचं स्टेटमेंट होतं की सत्ता ही श्रीमंत मराठ्यांची सत्ता आहे आणि ते श्रीमंत मराठा जो आहे तो गरीब मराठ्याला आरक्षण मिळूच नये याच दृष्टीने त्याचे प्रयत्न चाललेले आहेत.
सर, तुमचे आरक्षण बचाव
आणि म्हणून मी मागे म्हणालो होतो की याचा तोडगा मी आत्ता मांडणार नाही, का का मांडला तर त्या तोडग्याचा खेमा केल्याशिवाय हे राहणार नाही आणि म्हणून सत्ता आल्यानंतर आम्ही मांडू असं आम्ही त्या ठिकाणी त्यावेळी म्हणालो.
आत्ता कोणाचा आरक्षण बचावाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे ते जे आरक्षण बचाव आहे ते कोणाचा बचाव करायचा आहे त्याचा?
आत्ताचे आहेत ते आत्ताचे आहेत जे आत्ताच्या याच्यामध्ये जे आहे ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे की सगळे सोयरे
म्हणजे सगळे सोयरे भेसळ आहेत तुम्हाला?
सगळे सोयरे भेसळ आहे. आणि म्हणून त्या दिवशी याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणालो होतो की प्रत्येक पार्टीला तुम्ही पत्र लिहा या दोन इश्यूवरती, की एक जरांगेची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, हा एक इश्यू, आणि दुसरा हे जे सगळे सोयरे आहेत त्या संदर्भात तुमची भूमिका काय.
नाही, पण जरांगे पाटलाची सगळे सोयऱ्यांची भूमिका तुम्हाला पटते?
त्या बैठकीमध्ये मी जे मांडलं ते पुन्हा इथे असताना मांडतो. ट्रायबल संदर्भातलं जे आहे किंवा एस सीच्या संदर्भातलं जे आहे ते सगळे सोयरेच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, फुल बेंचचे निर्णय आहेत. आणि म्हणून शासनाला म्हणालो की ह्या फुल बेंचच्या निर्णयाचा विचार करून आपण पुढील निर्णय त्या ठिकाणी घ्यावा.
म्हणजे
ते निर्णय सगळे सोयऱ्यांच्या विरोधात, एस सी एस टीच्या सगळ्या सोयऱ्यांच्या विरोधात.
म्हणजे आईच्या बाजूने जे नातेवाईक येतात त्यांना न करता पुरुषांच्या बाजूने आहेत असं असा त्याचा असा त्याचा अर्थ करायचा.
असं नाही, माझ्या माझ्या अंदाजानं हे जे आहे हे रॉंग इंटरप्रिटेशन केलं जाते.
ओके.
ही आपण असणारा पितृसत्ता म्हणून आहे असं आपण त्या ठिकाणी मानतोय. जिथे इंटरकास्ट मॅरेजेस झालेले आहेत असं धरून चालतं.
किती किती पर्सेंट आहे एकूण पूर्ण एकूण
आता माझ्या अंदाजानं फार मोठा पर्सेंटेज आहे, it's more than ten twelve percent आहे, दहा बारा टक्के आहे.
तर तुम्ही जे म्हणताय फॉर्म
नाही नाही ते बोलताय.
सर, हे इंटरकास्ट मॅरेज वाढतंय
हा, you please complete.
वाढतंय ना
पण जात संपत नाही, तो जात
ते बोलतायत, एक मिनिट.
ते असे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आता या विषय नाही, कधीतरी बसलो तर तुम्हाला सांगेन की कसं त्या लोक जात तोडायला मागतात आहेत, पण गव्हर्नमेंट आणि कोर्ट कसं ते तोडू देत नाही हे तुम्हाला नंतर मांडेल.
ते जरांगे पाटलांनी असं म्हटलं की ते बेनिफिशियरी सगळ्यांसाठीच आहे.
पण दादा, सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकी बोलावल्या जात आहेत, सर्वपक्षीय नेते येत नाहीत. तुम्हाला काय वाटतं की हे लोक एवढा मोठा महाराष्ट्राच्या महत्वाच्या विषयामध्ये, ज्वलंत प्रश्नामध्ये विरोधी पक्ष नेते किंवा ज्यांना बोलवलं ते का लक्ष घालत नाही, त्यांना काय वाटतं?
माझं म्हणणं असं आहे की आपण सगळ्यांनी छगन भुजबळ यांची मुलाखत बारकाईने ऐकली नाही. त्यांनी रेफरन्स देताना मराठवाड्याच्या नामांतराच्या दंगलीचा त्यांनी रेफरन्स दिला, त्यावेळेस सुद्धा सत्ता पालट होती, आत्ता सुद्धा सत्ता पालट आहे. त्याच्यामुळे सत्ता पार्टीच्या बॅकग्राऊंडवरती त्यावेळेस दलितांचा बळी घेतला, यावेळेस ओबीसींचा बळी जातोय का हा मोठा महत्वाचा भाग आहे त्याचा.
तर तुम्ही म्हणताय ते फॉर्म रद्द करावे, कास्ट सर्टिफिकेटचे कोणते फॉर्म
तर सत्ता पालटीसाठी आता चूक आहेत सगळे विरोधी पक्ष नेते
म्हणून असताना आम्ही ती शांतता राहावी म्हणून असताना सगळं ढवळून काढतो.
तर कास्ट सर्टिफिकेटचे फॉर्म तुम्ही म्हटलं ते रद्द करावे, कोणते फॉर्म आहेत ते? काही वाईट
आता इश्यू केलेली आहे ते
म्हणजे जे मराठा समाजाला आता जे कुणबीचे दिले आहेत ते रद्द
नोंदीनुसार.
ते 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 एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ओरिजिनल
करा, बरोबर ना? नव्याने
जी यादी मंडल कमिशनच्या ह्याला जोडण्यात गेली होती किंवा अमेंडमेंट करून जोडण्यात आली होती, माझ्या माहितीप्रमाणे नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये कुणबी समाजाला आरक्षण देण्यात आलं in the year nineteen ninety three. तेव्हा कुणबी समाजाचं आरक्षण शाबूत आहे. ज्यांना आता असणारा इतर मार्गाने एंट्री द्या असं जे आहे त्याचं भांडण चाललेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. This is my reading of the situation.
हे वाक्य असं आहे की आता जे नोंदी मिळाले त्या नोंदीच्या आधारावर जे काही कुणबी प्रमाणपत्र दिले ते रद्द करावे असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, माझं म्हणणं असं आहे की त्या माझं म्हणणं असं आहे की ते तपासलं गेलेलं नाहीये.
थेट स्पष्टपणे
ज्यांना तुम्ही दिले त्यांनी अर्ज केलाय का? तर त्यांनी अर्ज केलेला नाही. तुम्ही स्वतःहून सर्च केलेला आहे, अधिकाऱ्यांनी सर्च केलेला आहे. ज्यांनी घेतलं नाही असं मी म्हणेन आत्ताच्या याच्यामध्ये, त्यांनी स्वतःहून सोडून दिलेलं आहे, असंही होऊ शकते. त्याच्यामुळे आमचं म्हणणं असं आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आता जे काढलेले ते रद्द करा, जे कुणबी आहे ते शासनाला अर्ज करतील आणि त्यांना सर्टिफिकेट मिळून जाईल.
याच मुद्द्यावर मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री स्वतः म्हणाले, त्या तुम तुम्ही ज्या बैठकीला होतात सह्याद्रीवरती, आणि ते प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले की आता ज्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र दिले जाईल जातील ते रद्द होणार नाही. भुजबळांनी जरी मागणी केली होती त्याच्या अगोदर भुजबळांनी मागणी केली, आता तुम्ही ती पुन्हा तीच मागणी करता,
ते मुळात ते असं ते प्रश्न असा आहे की मी जर मागितलेलं नसेल तर तुम्ही माझ्या नावाने कसं काय इश्यू करणार? मी मागितलं तर तुम्ही मला द्या ना. मी जर मागितलंच नाही तर तुम्ही माझ्या नावाने कसं इश्यू करताय?
तर त्या सगळ्या बाय प्रोसेस झालेल्या असतील ना की अर्ज करणं किंवा
हा, तेवढा अर्ज अर्ज आलेलेच नाहीये.
म्हणजे सर, जरांगे पाटलांचं आत्ताचं आंदोलन हे या दोन्ही म्हणजे सगळे सोयरीच्या लेवललाही फसलंय असं तुम्हाला म्हणायचं किंवा ते पुढे जात नाहीये?
मी असं म्हणणार नाही, कारण शेवटी त्याच्यातला तुम्हाला मार्ग काढता येतो, नाही असं नाही. माझं एवढंच फक्त त्याच्यातलं असं म्हणणं असं आहे की पॉलिटिकल पार्टीजनी या सेन्सिटिव्ह इश्यूवरती आपली भूमिका मांडली पाहिजे.
अरे जरांगे
दंगल होईपर्यंत थांबता कामा. परिस्थिती फार स्फोटक आहे एवढं मी आपल्याला सांगतो.
परिस्थिती स्फोटक आहे. जरांगे ऐकायला मानायला तयार नाही, त्यांच्या मागणीवर ते ठाम आहे, जीव गेला तरी भय. आणि ओबीसी संघटनांची गेल्या जे काही आंदोलनं झाली ते पण त्याच्यावरच ठाम आहे, जीव गेला तरी भय.
ते ठाम आहे.
तर मग यातलं तोडगा कसं निघणार? मग हाच प्रयत्न आहे.
माझं म्हणणं असं आहे की तोडगा काढणाऱ्या राजकीय पक्ष आहेत आणि आणि असेंब्ली आहे. इलेक्शन राऊंड the corner असल्यामुळे प्रत्येक जण आपली पोळी भाजायचा प्रयत्न चाललेला आहे. मी जसं म्हणालो की तेव्हा हे भूमिका घ्यायचं टाळतायत.
म्हणजे याचा अर्थ अजित अजित पवारांची एनसीपी ही गरीब आहे का?
पण सर आरक्षणाचा निकष सर आरक्षणाचा निकष सामाजिक की आर्थिक मग?
मी एनसीपी म्हणालो ना, हा
नाही, अजित पवारांची आणि अजित पवारांची एनसीपी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना
अजित पवार अजित पवार म्हणजे एनसीपीचा खासदार कोणीच नाही ना.
आणि आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही गरीब, तुम्ही म्हणाले
अरे त्यांनी आले आलेले जे आहेत त्यांचे जे उमेदवारी जे आहेत ते नॉर्मल ह्याच्यामधले आहेत, ते थोडी त्या नातेवाईकांमधले आहेत.
ते गरीब शिवसेना.
मी असं स्टॅम्प नाही मारत आहे सर.
बरं सर, आता सर गरीब मग तुमचा जो मुद्दा आहे गरीब आणि श्रीमंत, तर ते आर्थिक निकषावर जाते की सामाजिक आरक्षणाचा प्रश्न आहे ना,
तुम्ही आता ओबीसी मधला असताना जे क्रिमी लेअर आणलं ते क्रिमी लेअर उपार्जनावरती आणलंय ना,
वार्षिक उत्पन्न.
वार्षिक उत्पन्नावरती.
दिल्लीतल्या एका दैनिकानं, इंग्रजी दैनिकानं एक बातमी काल लिहिली होती की क्रिमिलेयरची अट पंधरा लाख करण्याचा केंद्र सरकार तर ती विषय पंधरा लाखाचा क्रिमिलेयर झाला.
हे जे तुम्ही पॉईंट
ती क्रिमी लेअर लेअर आठ एस सी एस टीलाही लागू होते त्याच्यामध्ये. हे स्कॉलरशिप आज असताना तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर तुमची इन्कम या आतमध्ये पाहिजे. ही अगोदरपासून नाही, ही आता नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे बहात्तरला मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेसपासून असं काही एस सीच्या विद्यार्थ्यांना काही एस टीच्या विद्यार्थ्यांना फ्रीशिपच मिळत होती, स्कॉलरशिप मिळतच नव्हती. त्याचं कारण असं आहे की ते म्हणजे आमची इन्कम हाय आहे. त्याच्यामुळे ही जुन्या काळापासूनच आलेली आहे कन्सेप्ट.
पण पंधरा लाख रुपये उत्पन्न असल्यावर गरीब कसं जर
गरीब नाही आहे ते. मला वाटतं आता आता ज्या तेरा जागेपैकी दहा जागा हरल्या त्याच्यामुळे असं कुठेतरी गेलेलं पत्ता शोभतात ते
हे मग हे योग्य असेल का?
योग्य नाही आहे.
ते कमी असायला हवी का वाढवायला हवी? काही लोक म्हणतात कमी करा, चार लाख पाच लाख वीस लाख.
माझं माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला इन्कम लिमिट हे जर करायचं असेल, तुम्ही आता जेव्हा पंधरा लाख जेव्हा करताय त्यावेळेस त्याच्यातला खरा गरीब जो आहे तो वगळूनच जाणार.
तर आरक्षण बचाव यात्रामध्ये कोण कोण सामील होणार? सगळे भुजबळ का?
आम्ही कोणालाही नाही म्हणत नाही. छगन भुजबळांना यायचं असेल त्यांनी यावं, मुंडेंना यायचं असेल त्यांनी यावं, इतर सगळ्या ओबीसी संघटना आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. हाके असतील हाकेनी यावं.
आता तुमच्या यात्रेच्या दरम्यान मध्येच आचारसंहिता पण लगेच लागेल काही आठ पंधरा दिवसानंतर. तो पण शेवटी तुमची पॉलिटिकल पार्टी आहे, आपण विचार
हा, आम्ही असं इलेक्शन लढणार, कार्यकर्ते फॉर्म भरती लढतील.
हा
किती, कुठे, कुणासोबत, कसं?
आता आता आत्ताच्या स्टेजमध्ये आम्ही असणाऱ्या
त्याच्यावरती
ते आघाड्यांची चर्चा होत नाही. माझ्या अंदाजानं अजित पवार एन सी पी आहे, ते आम्हाला वापरतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन की आम्ही चाललो वंचितकडे, थांबवायचं असेल तर आमच्या सीट वाढवा. We are being used as a scapegoat.
अर्थात अर्थात आघाड्याशिवाय पर्यायच नाही ना.
तुम्हाला मान्य आहे पण तुम्ही तुम्ही जर त्यांच्याबरोबर काही बोलू
मी तर म्हणालो ना, अजित पवारांनी बाहेर पडावं, त्यांचं राजकारण आम्ही रिइस्टॅब्लिश करतो.
ते अजित पवारांनी युतीतून बाहेर पडल्या नाही.
बाहेर पडल्यानंतर.
स्थापित करतो.
चलो, thank you. एक चहा घ्या सगळ्या. पंकज.
सर, ते फोटो राहिला सर.
अरे काय मध्ये पाणी.
आधी भाई, हो आधी भाई, लाव ट्रायपॉड. सर मागे आणा. एक एक उनको आगे थोडा थोडा. थांबा थांबा, हिंदी हिंदी उद्या, हिंदी उद्या.
सुरुवात सव्वीसला सुरुवात, पंचवीसला
तुम्ही पुण्याला
ते का जाते बाटली घेऊन यायला कार्यक्रम. ओ भैया, मध्ये जाऊ नका मला यायला.
सव्वीसला या यात्रा सव्वीस.
सव्वीस ते आठ ना,
एक तर पाणी नाही नव्हतं,
हा,
सव्वीस ते आठ, आठला औरंगाबाद.
त्याला पण नाही आणि पाऊस पण नाही.
एखादा दिवस आम्ही थोडंसं वाचन मध्ये ठेवू.
ओके सर. हाँ चलो हिंदी, ओके हिंदी रोल रोल हाँ रोल.
महाराष्ट्र में कई ओबीसी संगठन है और ओबीसी के नेता है कि जिनके साथ में पिछले दस पंद्रह दिनों के साथ में गुफ्तगू चली है. इस गुफ्तगू में जिन्होंने हिस्सा लिया वो है प्रोफेसर सोमनाथ सोलंकी, रमेश बारस्कर, अविनाश और इम्तियाज नदाफ.